SANGLI महापालिकेचा तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. शाळकरी विद्यार्थी SD अकॅडमीने सादर केली देशभक्तीपर आधारित नृत्याविष्कार. SANGLI महापालिकेचा तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृह आयोजित कार्यक्रमात शाळकरी विद्यार्थी SD अकॅडमीने देशभक्तीपर आधारित नृत्य आविष्कार सादर केले. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते आणि उपायुक्त वैभव साबळे, संजीव ओहळ यांच्या उपस्थितीत या तिरंगा कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात महापालिकेचे ब्रँड अँबॅसिडर दीपक चव्हाण यांच्या देशभक्तीपर गीतानं करण्यात आली. यानंतर सुमित नृत्य अकॅडमीने वंदे मातरम या गीतावर आधारित नृत्य आविष्कार सादर करण्यात आलाय. शाळा क्रमांक 17चे विद्यार्थी ग्रुप डान्स सादर झाला. या दरम्यान आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते महापालिका क्षेत्रातील स्वातंत्र्य सेनानी, त्यांचे कुटुंबीय, वीरमाता, विधवा पत्नी यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास मिरजेतील शाळांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धनंजय जोशी यांनी केलं. Bureau report, SBN Marathi, Sangli.